मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नवी मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. कोपरखैरणे येथे घरगुती भांडणामुळे आईने आपल्या पाच वर्षाच्या मुलाच्या सोबत सातव्या मजल्यावरून उडी मारली आहे. यामध्ये आईचा मृत्यू झाला असून मुलाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. न्यू रावेची अपार्टमेंट कोपरखैरणे येथे राहणारी आरती विजेंद्र मल्होत्रा असे मयत महिलेचे नाव असून घरगुती भांडणामुळे तिने आत्महत्या केल्याचे बोलले जात आहे. घरात होणाऱ्या भांडणांना सहन न झाल्यामुळे तिने मुलासह इमारतीच्या सातव्या मजल्यावरून उडी मारली. आरती विजेंद्र मल्होत्रा यांच्यावर त्यांचे पती विजेंद्र मल्होत्रा, सासू आणि ननंद यांनी वारंवार शारीरिक आणि मानसिक छळ करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचे मयत आरती यांचे भाऊ विशाल यांनी आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. विशाल यांच्या तक्रारीवरून आरोपी विजेंद्र यांच्यावर गुन्हा दाखल करून कोपरखैरणे पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. Siddharth Gajbhar, Vrutt Marathi, Navi Mumbai. Like, comment, share and subscribe.